Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया उकडीचे मोदक. याआधीसुद्धा मोदकाचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण जशी जशी प्रॅक्टिस होते तसे आपण त्यात अजून परफेक्ट होत जातो आणि आधी केलेल्या चुका नंतर टाळून आपण छान असे मऊसूत हे बघा लोण्यासारखे उकड तयार झालेले आहे. सोपी रेसिपी आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही लगेच मोदक करायला घेतले, तुम्हाला परत कुठलाही व्हिडिओ बघायची गरज नाही, एवढे परफेक्ट होणार आहे. त्यासाठी मी इथं 2 नारळ फोडून घेतले आहे आणि नारळाचं जे मागचं काळं असतं ते कट करून काढून टाकलं आणि छोटे आकारात कट करून घेतले. आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून घेते, छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि हलकंसं मिक्सरचं भांड्यात टाकल्यानंतर चालू बंद करून मी नारळ जो आहे तो खोवून घेतलेला आहे. त्यानंतर कढई घेतली आहे. कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं, त्यामध्ये 1 चमचाभर खसखस घातली आहे. अगदी फक्त थोडा वेळच हलवून घेतला आहे, कारण खसखस लगेचच जळते, त्यामुळे लगेच यामध्ये मी नारळ घालून घेतला. गॅसची फ्लेम लो ठेवली आहे. नारळ या वाटीमध्ये मोजून घेतला होता, त्यामुळे 1 वाटी नारळाच्या चवसाठी अर्धी वाटी मी यामध्ये गूळ घातला आहे. मिक्स करून घेते. आपले जे सारण आहे ते 5 ते 7 मिनिटात लगेचच तयार होतं, पण ते ड्राय होऊ नये म्हणून यासाठी याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आणि जेव्हा आपल्याला कढईला सारण सोडायला लागतं त्यावेळेस लगेचच कढईमधनं काढून घ्यायचं, म्हणजे आपलं सारण अजिबात ड्राय होत नाही. शिवाय मोदक खूप वेळ राहिल्यानंतर त्यामधनं पाणी सुटतं आणि सारण असं चिकटसर होतं, कारण गुळाचं असल्यामुळं. तर त्यासाठी आपण यामध्ये अगदी थोडंसं 1 चमचाभर तांदूळाचं पीठ घालणार आहे. आपण जी उकडीसाठी पिठी वापरतो तीच घातली आहे मी. मिक्स करून घ्यायचे. या पिठामुळे त्याला पाणी सुटणार नाही सारणाला आणि मोदकसुद्धा अगदी किती वेळ जरी राहिले तरी चिप्पळ चिकट वगैरे होणार नाही, व्यवस्थित राहतात. हे बघा, हा जो गोळा आहे सारणाचा तो मिक्स करत असताना जर यातनं पाणी निघतंय तोपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचं आणि जेव्हा हा गोळा कढईला सोडायला लागेल त्यावेळेस गॅस बंद करायचा. हे बघा, कढईला सोडतोय आता. तर गॅस बंद करायच्या आधी यामध्ये मी थोडीशी ड्रायफ्रूट आणि विलायची पूड अशी मी तयार करून ठेवली होती. ऑप्शनल आहे पूर्णपणे, टाकलं तर अजून स्वाद वाढतो, नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. गॅसची फ्लेम बंद केली आहे, कारण विलायचीचा जो स्वाद आहे तो गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर टाकला तर ते टिकून राहतो. आणि छान टेस्टी असं सारण होण्यासाठी जायफळ तर हवंच हवं. अगदी थोडंसं जायफळ खिसून घेतलं मी, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. लक्षात घ्या, हे सारण तयार झाल्यानंतर गरम भांड्यात ठेवायचं नाही, त्याने सुद्धा आपलं जे सारण आहे ते कडक होऊ शकतं. त्यामुळे सारण तयार झाल्यानंतर मी अशा प्रकारे ताटामध्ये काढून घेतलं. आपण उकड तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी घेतली, त्यामध्ये 1 इंच कमी एवढं पाणी भरलं आणि वरची वाटी पूर्ण भरण्यासाठी मी यामध्ये दूध वापरलं आहे, म्हणजे जवळपास पाव वाटी दूध वापरलं आहे.
दूध गरम करायला ठेवलं आहे. दूध आणि पाण्याचं मिश्रण. दुधामुळे आपले जे मोदक आहे ते खूप छान पांढरे शुभ्र राहतात आणि मऊसूत राहतात, जास्त वेळ ठेवायला लागले तरीसुद्धा, आणि उकडसुद्धा छान तयार होते. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं अर्धा चमचा मी तूप घातलं आहे आणि पारीची चवसुद्धा छान टेस्टी लागावी म्हणून यामध्ये अगदी थोडीशी अर्धा चमचाभर साखर घातली आहे. पिठी मोजून घेतली होती, त्यामध्ये मीठ घातलं आहे. मीठ जर आपण उकडमध्ये डायरेक्ट पाण्यात घातलं दूध आणि पाण्याच्या मिश्रणात तर दूध फुटू शकतं, त्यामुळे शक्यतो पिठामध्येच मीठ घालायचं. मिक्स करून घ्यायचं. आंबेमोहर तांदूळ घेतले होते, त्याला स्वच्छ करून घेतले आणि त्यामध्ये मी 2 चमचे साबुदाणा घातला होता, त्यामुळे यात इंद्रायणी तांदूळ घालायची गरज नाही आणि मोदकसुद्धा अगदी छान खमंग आणि टेस्टी असे तयार होतात. जसं आपण भात बनवतो आणि राशनचा तांदूळचा सुद्धा भात खिचडी बनवतो, पण तो जो स्वाद असतो तो स्वाद फक्त अशा प्रकारचे आंबेमोहर किंवा इंद्रायणी किंवा बासमती तांदूळ वापरल्यानंतर जशी भाताच्या चवीत फरक पडते तशा प्रकारेच या मोदकाच्या चवीतसुद्धा फरक पडतो. बनवायला आपण राशनच्या तांदूळचे सुद्धा मोदक नक्कीच बनवू शकतो. याआधी मी तो व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. पण जेव्हा आपण अशा प्रकारे आंबेमोहर तांदूळ वापरून पिठी तयार करतो तर या तांदूळ वापरल्यामुळं या मोदकाचा जो स्वाद आहे तो खूप छान टेस्टी असा लागतो. त्यानंतर 1 मिनिटभर मी फक्त गॅस चालू ठेवला, त्यानंतर गॅस बंद केला आणि झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं उकड तशीच वाफू द्यायची. व्यवस्थित उकड तयार होते. मी तर भांडं तयार करून घेतलं ज्यामध्ये आपल्याला मोदक स्टीम करायचे आहे, त्यावर कापडी रुमाल टाकून घेतला कॉटनचा ओला करून आणि उकड अशा प्रकारे परातीमध्ये काढून घेतली. परातीच्या खाली एक नॅपकिन टाकला आहे, किचन नॅपकिन टाकला की आपली जी परात आहे ती सरकणार नाही आणि खूप छान अशी आपली पिठी मळून होईल. सुरुवातीला मी वाटीला मागच्या साईडला पाणी लावून मळून घेतलं आणि जेव्हा ही कणिक हाताला सोसवेल अशी झाली त्यावेळेस याला हाताला हलकंसं पाण्याचा हात लावला, पाणी गरम नाही लावलं, आपलं नॉर्मलच पाणी लावलं आणि छान अशी कणिक ही मळून घ्यायची. खूप छान उकड तयार झाली, तुम्ही बघू शकता. आपण जर उकडला व्यवस्थित वेळ देऊन 10 ते 12 मिनटं वाफ देण्यासाठी ठेवलं तर मोदकसुद्धा अगदी अप्रतिम होतात आणि उकडसुद्धा व्यवस्थित मळून घ्यायची. उकड मळून झाली होती, मी त्याला 2 भागमध्ये डिवाईड केलं, कारण त्याला जास्त वेळ हवा लागली किंवा गार झालं पूर्ण सारण पिठी तर पाहिजे तसे मोदक होणार नाही, त्यामुळे लगेच झाकून ठेवली आणि एक लिंबा एवढा छोटासा आकाराचा गोळा घेतला, हाताला पीठ लावलं आहे तांदूळाचंच आणि पीठ लावून याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवायचा आणि काठाला बारीक करत करत पारी तयार करून घ्यायची. आपण पारंपरिक पद्धतीने मोदक करतो आहे. आपण यानंतर पुढे वाटी आणि टूथपिकच्या साहाय्याने सुद्धा मोदक बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. जेव्हा हाताला चिकट लागेल त्यावेळेस पिठीचा वापर करत करत मी अशा प्रकारे पाकळ्या तयार करून घेतल्या.
कारण आपली तुम्ही बघू शकता की मी जेव्हा ही पारी तयार केली त्याला अजिबात चिरा जात नाही किंवा कट जात नाही आहे आणि कुठेही जी उकड आहे ती ड्राय झालेली नाही, व्यवस्थित उकड तयार झाली आहे. सारण घालून घेत आहे, भरपूर सारण घालायचं आणि सावकाश मोदक फिरवत फिरवत याचं वरचं जे टोक आहे, नाक आहे ते वरती काढून घ्यायचं आणि ज्या पाकळ्या दबल्या आहेत त्या परत एकदा हाताने अशा बाहेर काढून घ्यायच्या. मस्त सुबक असा आपला हा अगदी छान असा मोदक तयार झालेला आहे. तयार झालेला मोदक परत ओल्या कपड्याखालीच ठेवायचा. त्यानंतर मी एक पारी लाटून घेतली आणि अशा प्रकारे टूथपिक लावूनसुद्धा ज्यांना कोणाला पाकळ्या तयार करायला अवघड जात असेल त्यांनी अशा सोप्या पद्धतीने सुद्धा नक्कीच तयार करू शकता. अगदी सहज या पाकळ्या तयार होतात आणि सुबक असा मोदक या टूथपिकने सुद्धा आपण नक्कीच बनवू शकतो. हे बघा, नंतर मी पारी तयार करून घेतली, यामध्ये सारण घातलं आणि बंद करून घेतलं आहे. मस्त असा मोदक तयार झालेला आहे. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा मोदक बनवतो त्यावेळेस ते झाकूनच ठेवायचे, म्हणजे ते ड्राय होत नाही आणि छान वाफवले जातात. मोदक तयार करून झाले होते तोपर्यंत माझी मुलगी इथं एक करंजी बनवत होती. तिने मोदक तयार करायचा प्रयत्न केला, पण तिने ज्या आकाराचे बनवले त्यामध्ये तिला म्हणजे पाहिजे तो आकार येत नव्हता. त्यामुळं ती म्हटली मी करंजी बनवते, तर मोदकाबरोबर एक करंजी नक्कीच असावी, त्यामुळं एक करंजी बनवून घेत आहे. मला म्हटली दरवेळेस तू मोड दिलेली करंजी बनवते, मी आज थोडी वेगळ्या पद्धतीची बनवते. हे बघा, करंजी पण तयार करून झाली होती आणि मोदक पण तयार करून झाले आहे. जेवढे भांड्यात बसणार होते तेवढे मी तयार करून घेतले. त्यानंतर वाटीमध्ये पाणी होतं, त्या पाण्यामध्येच डीप करून हे मोदक वाफवायला ठेवायचे, त्यामुळे ते ड्राय होत नाही आणि छान असे वाफवून होतात. त्यामुळे मी एक एक मोदक असा डीप करून घेतला पाण्यामध्ये आणि थोडीशी जागा ठेवून या वाफवायला या भांड्यामध्ये मी हे मोदक ठेवून घेतले आहे. त्यानंतर केशरच्या काड्या लावून घेतल्या आहेत वरून, अशा 2-3 काड्या लावायच्या. खूप छान असे मस्त दिसतात हे मोदक आणि चवसुद्धा छान लागते केशरने. स्टीमरमध्ये पाणी उकळून झालं होतं. त्यानंतर मोदक यामध्ये मी वाफवण्यासाठी ठेवले आहेत. बस 10 ते 12 मिनटं मोदकला मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच बाहेर काढून हे बघा आपले छान असे पाकळ्यासुद्धा किती छान उमलून आलेल्या आहेत आणि एकदम टेस्टी आणि गणपती बाप्पाचा नैवेद्य हा तयार झाला आहे. आता वाट बघत होतो आम्ही गणपती बाप्पांना घरी येण्याची. गणपती बाप्पांचं आगमन झालं, स्थापना झाली, पूजा वगैरे झाली आणि मस्त असे मोदक आणि त्यावर छान अशी तुपाची धार घालून मोदक सर्व करण्यात आले. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much.